चार पाच दिवस आंघोळ नाही घातली देवाने.
नाही घातली? असं कसं अंघोळ नाही पकडा.
थांबा, पळू नका. मम्मी मला ओरडली नको.
का बरडली
नवऱ्यानं नसतं पाय पडायचं.
असं कोण म्हटलं?
हो नसतं पडायचं.
पडायचं असतं चालतं. कोण म्हटलं पण ते तर सांग.
कोण तेच तर असतं. कधी कोणाचे बघितलं का नवऱ्याने बायकोचे?
आपल्या लक्ष्मीच्या पाया पडायचं म्हणजे लक्ष्मी अजून जास्त येते.
झोपले परत.
अरे यार कंटाळा आलाय रे, काम करून करून कंबर दुखायला लागली.
उठा. आज काहीच काम नव्हतं.
ओ काम नव्हतं.
आ, तीन दिवस सॉफ्टवेअर बंद आहे तुमचं.
खरंच तुम्हाला वाटतं का लॅपटॉपवर बटणं दाबली म्हणजे काम नसतं? इथं कंबरडा जातो, डोका असा भोगावतो डोक्याचा पाक.
चला मग जाऊन या, फ्रेश फ्रेश वाटेल.
काहीच कमेंट करून सांगा, लॅपटॉपवर काम करणं म्हणजे सोपं आहे की फिजिकली काम करणं सोपं आहे? हे खूप हेक्टिक आहे. डोक्याची अशी भजी होते ना, दही होते.
पण तीन दिवस काहीच काम नाही. मला एक राऊंड मारताय
म्हणजे कसं कसला रावण
स्कूटीवर.
स्कूटीवर काल पडलेत ना, अजून पडायचं आहे का?
आज तुम्हाला घेऊन पाडी.
<laughs> मी वाचणारच नाही, तुमचं तुम्ही जावा, हवेत उडवा नाही तर रस्त्यात.
काल मी एकटीच पडले. ब्राह्मणाने काय सांगितलंय?
<laughs> काय नाही सांगितले ब्राह्मणाने. ब्राह्मणाने सांगितले पडले तर एकट्याला पडू दे.
नाही
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. सो अजून माझी देवपूजा करायची आहे. जस्ट आत्ताच मी आंघोळ केली, फ्रेश झालो, नामस्मरण लावलं आणि आता म्हटलं देवपूजा करूया, कारण की मॅडम इकडे काहीतरी करताय सकाळ उठून. म्हणून तुम्ही आंघोळ केलात काय की डायरेक्ट किचनमध्ये घुसलाय?
हे केले आंघोळ.
नक्की ना? हे काय आहे?
काय करणार, आपला स्पेशल नाश्ता.
अच्छा, सालाबाद प्रमाणे सालाबाद प्रमाणे आमचा हात काय आहे काय याला काय तळलेल्या भाताला फोडणीचा भात. पण ही कुठली रेसिपी? हळद आधीच का
हा आधीच करायचं.
फोडणीला टाकतात ना हळद?
आधीच.
नाही का? हे तुमची पनवेलची रेसिपी वाटते. बाप रे, करपटली करपटली करपटली.
काय करताय?
साखर दाखवू ना देवाला.
हम्म, दाखवा दाखवा
हा कांदा कशाला कापला लावून ठेवलाय?
तुम्हाला.
राईसवर
हम्म बस.
बस डायबिटीज होईल देवाला लगेच बस.
<laughs> चार पाच दिवस आंघोळ नाही घातली देवाने.
नाही घातली? असं कसं अंघोळ नाही पकडा.
थांबा, पळू नका. मम्मी मला ओरडली नको.
का बरडली
नवऱ्यानं नसतं पाय पडायचे.
असं कोण म्हटलं?
हो नसतं पडायचे.
पडायचं असतं, चालतं. कोण म्हटलं पण ते तर सांग.
कोण तेच तर असतं. कधी कोणाचे बघितलं का नवऱ्याने बायकोच्या?
आपल्या लक्ष्मीच्या पाया पडायचं म्हणजे लक्ष्मी अजून जास्त येते का?
तसं नाही, लक्ष्मीच्या पाया पडा, बायकोच्या कशाला. काय झालं? हा हो.
गुळ टाकलाय ना आज, दारू पिल्यासारखी फिलिंग यायला.
<laughs>
आपण किती वाजता जायचं एक्सरसाइजला सांगा?
सात सात ते साडेसात.
हां, उठायला पाहिजे पण सात वाजता.
हो.
मला पण उठा. हे बघ आता खाली कोणच नाही आपण
आता काय जायचं आता?
दोघे दोघेच. आठ वाजता पण कोण नसतं. पण उद्यापासून शेड्यूल करूया का?
उद्यापासून जायचं जायचं.
जायचंच. हे असं भात खाऊन कसं होईल? तुम्हाला भात खायला चालेल.
आपण ज्वारीची भाकरी खातो, मग हे थोडस थोडस तर खायलाच पाहिजे.
हां, ज्वारीची भाकरी खातोच आजपासून. कालच आलं ज्वारीचं पीठ. हां काय?
टाकू वर कांदा.
हां, बापरे, गार्निशिंग कांद्याची.
आणि आज मी स्प्राऊट टाकते, म्हणजे मटकी वगैरे, मूग मटकी भिजत टाकते.
भिजत टाकणार का? पण मोड आलेलीच मस्त लागते अशीच.
मग उद्याला वेगळा नाश्ता, परवासाठी मग ते चांगले आहेत. हो नाही येणार त्याला मोड.
मग चालेल आपल्याला असं काय भिजवून खाल्लं तर काय होत नाही.
आज
चणे चालतात, चणे आहेत आपल्याकडे हिरवे. हिरवे चणे आणलेत ना त्या दिवशी डीमार्टमधून?
हिरवे चणे आहेत, मटकी, मूग.
हां, मग ते भिजत. हां, मग ते दोन तीन एकसाथ टाकलेस ना भिजत थोडे थोडे, की मग एकाला मोड येतील, दुसऱ्याला मोड येतील. असं एक दिवस हे खायचं, एक दिवस ते खायचं. काय आहे ना, नुसतं खायचंय मला. लोक जेवायला आज माझा डाएट आहे.
हे काय कशाला मग आधी सांगितलं नाही डाएट ते.
ठीक आहे, चल ज्वारीची भाकरी आहे म्हणून मी खाणार आज. ज्वारी भाकरी डाएटला चालते. सगळे आज आहे आमच्याकडे रात्रीचं पिठलं आणि आजची वांगा बटाट्याची भाजी. म्हणजे आज माझा जेवणाचा मूड नाही बनणार. <laughs> तुम्हाला दाखवायला पण कसं तरीच वाटतंय. हाय हां, भात आहे.
काय
<laughs> अक्षरशः आज मला पिठलं रात्रीचं आणि वांगा बटाट्याची भाजी खायला लागते. वांगा बटाटा असं स्पेशल काहीतरी पाहिजे होतं.
मग काय हवंय? मग विचारलं होतं.
चलो राहू दे, ठीक आहे, चलो यही सही आहे. हळूहळू
झालं तुमचं काम?
चाललंय म्हणजे हाय थोडंसं बाकी आहे का हो? कुठं जायचंय तुम्हाला?
चला जरा खाली जाऊन येऊ.
हं, तरी म्हटलं कशाला विचारताय ना, काहीतरी असणार का?
म्हणजे कसं
म्हणजे कसं कसला रावण
मला एक राऊंड मारता येईल स्कूटीवर.
स्कूटीवर काल पडलेत ना, अजून पडायचं आहे का?
आज तुम्हाला घेऊन पाडी.
<laughs> मी वाचणारच नाही, तुमचं तुम्ही जावा, हवेत उडवा नाही तर रस्त्यात.
काल मी एकटीच पडले. ब्राह्मणांनी काय सांगितलंय?
<laughs> काय नाही सांगितले ब्राह्मणाने. ब्राह्मणाने सांगितले पडले तर एकट्याला पडू दे, तुम्ही काही जाऊ नका, नाही तर दोघं पडल्यावर कसं व्हायचं?
नाही नाही नाही, सोबत जायचं तर सोबत पडूया. काय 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 करायची, काय म्हणायचं लोकांना?
हा <laughs> असं, हा आता असं, हा परत असं बघ.
झोपले परत.
अरे यार कंटाळा आला रे, काम करून करून कंबर दुखायला लागली.
उठा. आज काहीच काम नव्हतं.
ओ काम नव्हतं.
आ, तीन दिवस सॉफ्टवेअर बंद आहे तुमचं.
<laughs> खरंच तुम्हाला वाटतं का लॅपटॉपवर बटणं दाबली म्हणजे काम नसतं? <laughs> इथं कंबरडा जातो, डोका असा भोगावतो डोक्याचा पाक.
चला मग जाऊन येऊ, फ्रेश फ्रेश वाटेल.
काहीच कमेंट करून सांगा, लॅपटॉपवर काम करणं म्हणजे सोपं आहे की फिजिकली काम करणं सोपं आहे? हे खूप हेक्टिक आहे. डोक्याची अशी भजी होते ना, दही होते.
पण तीन दिवस काहीच काम नाहीये तुम्हाला.
<laughs> ये की तुम्हाला भेटायला पाहिजे काम असं. आम्हाला काय काम नाही म्हणे. उद्या आपण उपवास पकडूया का महाशिवरात्रीचा?
हो, निरंकार निरंकार.
काय बनवाल स्पेशल? <laughs> स्पेशल काय बनवाल?
स्पेशल साबुदाण्याचं काहीतरी बन.
काहीतरी नको, काहीतरी सांगा त्या.
नाही, जर चांगलं चांगलं झालं तर मी तुम्हाला उद्या सांगेन.
जर का चांगलं बनवणार असाल तर मला उपवास पकडायला, <laughs> नसेल नसेल
नाही, आणूया साबुदाणे आणूया. म्हणजे जर चांगलं बनलं, म्हणजे माझ्या डोक्यात आहे काहीतरी बनवायचं, चांगलं बनवत बनवलं तर मग सांगेन काय चांगलं आहे.
हां ओके. आणि चांगलं नाही बनलं तर माझा उपवास <laughs> मरेन मी.
ना मग मग एक दिवस उपाशी राहायचं.
<laughs> नको. हो मॅडम चला पटापट. काय करायचं?
पाकिट पाकिट घेतलं मग फ्री मध्ये कोण देणार आहे?
कशाला पाहिजे पाकिट? आता कशाला पाकिट? गाडी शिकायला? हां
फ्री मध्ये कोण देणार?
काय फ्रीमध्ये घ्यायचं तुम्हाला? आता गाडी शिकायला जायचं ना,
साबुदाणे घ्यायचे, दही घ्यायचे.
म्हणजे आपल्याकडे नाही आहे का साबुदाणे दही?
नाही कुठे ए
मग नको, चला पैसे संपले, नको उपवास, आपण देवाला असंच पाय पडणे.
हा कोण नाही फ्री मध्ये आपलं.
सो गाईज मॅडम आमच्या एकदम प्रॉपर गाडी चालवायला शिकले. ए वा, तर गाड्या तोडू नका लोकांच्या, आपली पण तोडू नका. व्हेरी गुड, ये होई ना बाट. शिकला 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 शिकला, मुलगी शिकली, प्रगती झाली. आम्हाला पाडू नका फक्त, तुम्हाला पाडायचे तुम्ही पाडा. कुठल्या साईडने चाललाय तुम्ही? आम तुमची साईड कुठली आहे?
हो, पण कोण येत नाहीये.
नाहीच यायचं, खड्ड्यातनंच जायचं चालेल, पण जोपर्यंत आपण गाडी शिकतोय तोपर्यंत रॉंग साईडला गाडी टाकायचीच नाही. लेफ्ट साईडलाच गाडी ठेवायची. ठेव लेफ्ट साईडला गाडी. असं समोर गाडी येतात ना, मागून पण येते. आपल्या लेफ्ट साईडने चालवायची गाडी. खड्ड्यातनं आपटली तरी चालेल सुरुवातीला, गाडी तुटू दे, पण लॉंग साईडनी नाही, लोकांना तोडू नको.
साबुदाणा तुम्ही जाऊन या, मला थांबा. ब्रेक ब्रेक पाय नाही ब्रेक. <laughs> तुम्ही जाऊन या पुढनं, मी तोपर्यंत काही सामान घ्यायचं ते घेतो. काय काय घ्यायचं आपल्याला?
साबुदाणे, दही आणि मिरची.
साबुदाणे किती घेऊ? शंभर ग्राम की दहा ग्रॅम?
दहा ग्रॅम की एवढीशी एवढीशी
हां, शंभर ग्राम साबुदाणे आणि
दही.
दही. आणि साबुदाणे, दही, शेंगदाणे आहेत ना, तेवढंच ना? ओके, जाऊन ये तुम्ही पुन्हा राऊंड मारणे. आपल्याला लेफ्ट साईडनेच जायचं, राईट साईडला गाडी खड्डा असला तरी टाकू नका, खड्ड्यात आपटली चालेल, लेफ्ट साईडनेच न्यायची गाडी. ब्रेक हातात ठेवा, पायाने ब्रेक मारू नका. जा जा बिंदास, काय होत नाही. जा तुम्ही, तर थांबतोय. तुम्हाला हेल्प करू का पावटे सोलायला? आज पावट्याची भाजी आहे काय?
बिरडा हा पावटे.
मी करू हेल्प? माझं काम होत आलंय.
नको.
हो, एकट्या कशाला काम करताय? बोलू नका.
तेव्हा असं विचारायची पण वेळ येणार नाही. तुला हेल्प करू का?
केव्हा? <laughs> हां, तुम्ही एकदा जॉबला लागलाय, जायला लागलात की मग करायला लागणार, ऑप्शन नाही.
करायलाच लागणार तेव्हा. तेव्हा काय असं रोज रोज भाकरी वगैरे असं नाही मिळणार.
असू द्या, आहे थोडे दिवस, तोपर्यंत खाऊ दे की आम्हाला सुखाचे दिवस.
म्हणूनच.
तर मग आज बिरडा ना आता सोललं ना आपण. हे काय आहे दुपारचं?
दुपारची वांग्याची भाजी.
सो काही आज आहे दुपारची वांग्याची भाजी, वांगा वाटाडा. त्याच्यानंतर आहे इकडे बिरडा. बिरडा आमच्याकडे बिरडा नाही बोलत रे.
पावटा ते रासायनिकला बोलतात.
हां हां, तुमच्या रसायन पनवेलला बिरडा बोलतात, आमच्याकडे त्याला पावटा म्हणतात. प्रॉपर व्यवस्थित मराठी भाषेत त्याला पावटा म्हणतात. ठीक आहे, हां ठीक आहे, तुमच्याकडे म्हणत असतील, पण आमच्याकडे प्रॉपर त्याला पावटाच म्हणतात.
आगरी लोक त्याला बिरडा म्हणतात. पण हा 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 पावटाच आहे.
ओके, आणि ही आपल्याकडे आहे ज्वारीची भाकरी मस्तपैकी. तुम्ही का ज्वारीची भाकरी घेतलात बरे? <laughs> तुम्ही तर डाएट करत नाही ना?
बघूया खाऊन कशी लागते.
हां, उद्यापासून आपल्याला एक्सरसाइज करायचं महाशिवरात्रीच्या निमित्ताने. चलो.
काय करताय? हा श्रीखंड आत्ता जेवण झाल्यावर?
नाही मग जेवणाच्या आधी खायचं असतं का?
जेवताना खातात.
स्वीट आहे.
हम्म स्वीट आहे.
अरे मँगोवाला आला पाहिजे. मला बदाम पिस्ता.
दोन दोन
येस, मँगो फ्लेवर आणि बदाम पिस्ता फ्लेवर. तुम्हाला पाहिजे?
नाही ना, नको.
मिल्क मिस्ट आहे, परत नाही मिळणार.
शुगर असतं त्याच्यामध्ये, ते चालतं? ते चालतं का हो? हे विचारते मी.
मिल्क मिस्ट आहे म्हणून का काही मिल्क मिस्टचा श्रीखंड आहे ना, क्लासिक लागतो. बदाम पिस्ता फ्लेवर खाऊन बघा तुम्ही, एक नंबर सारखी.
मिल्की मिस्ट.
मिल्की मिस्ट, हा मिल्की मिस्ट. मी मिल्क मिस्ट म्हटलं तेच ते. त्यांची जी टेक्स्चर आहे ना श्रीखंडचं, एक नंबर आहे.
तू पहिल्यांदा कुठे खाल्लेला?
आणि आम्ही पहिल्यांदा सासरवाडीत खाल्ला होता.
<laughs>
मी कधी मिल्की मिस्टचा खाल्लाच नव्हता. आपले फेमस श्रीखंड कुठले? वारणा, <laughs> चितळे.
चितळे.
नाही आपलं विचारलं फालुदा खायचं आहे का? नाटकी बघा, नको मला, म्हणजे तशी इच्छा नाही, पण एवढं संपणार नाही, मग खायचं तर आहे ना.
म्हणजे मनात नाहीच आहे. हा म्हणून म्हणजे खाणार थोडंसं चवीला.
मग बोला चला, कुठला खायचं आहे सांगा. एवढा वेळ नाही नाही फालुदा घ्यायचा, बदाम शेक काय.
फालुदा की बदाम शेक?
पण तुम्हाला तर स्वीट आवडत नाही ना मॅडम?
मी थोडंसंच खाते.
<laughs> वा वा वा, थोडंसं खा, टेस्ट करून बघा कसा लागतं.
चवीला. हे नका टाकू, ते नका टाकू.
<laughs> मला ते स्वीट काय आवडत नाही जास्त, ते गुलकंद बघ. कसा लागतोय? छान आहे का? आवडलं का?
हम्म.